मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा सत्याला सांगत असते, आता ना सगळं वेगळंच चाललंय. म्हणजे पूर्वी कसं ना, मी, माझे आई बाबा, त्याचबरोबर आम्ही सगळी भावंडं असे हॉलमध्ये अंथरूण टाकून झोपायचो आणि त्यामुळे आमच्यामध्ये खरंच खूप गोडवा होता, आमच्यामध्ये ते प्रेम होतं. परंतु आता इथे आल्यानंतर जे ते आपल्या आपल्या रूममध्ये झोपतोय, त्यामुळे कसं आहे ना, हे प्रेमच नाहीसं झालंय असं म्हणून ती अजून खूप काही गोष्टी सांगू लागते, तिचे अनुभव सांगते. पण आता सत्या एकदमच तिच्याकडे पाहू लागतो आणि गालात हसतो. ती विचारते काय झालं? मग आता सत्या म्हणतो बोलायची थांबू नकोस, सांग ना अजून काहीतरी. तेव्हा ती म्हणते काय सांगू? तो म्हणतो माझ्याबद्दल बोल काहीतरी. तेव्हा ती त्याच्याबद्दल दोन तीन शब्द बोलते आणि मग नंतर म्हणते की आता मला खूप झोप आली आहे, सकाळचं लवकर उठायचं आहे ना, चला बरं झोपा पटकन. मग आता तरीही तो तिच्याकडे प्रेमानेच पाहतो. दुसरीकडे निरूपा आता म्हणते की बरं झालं बेड आणून दिला, नाही तर झोपायचं वांदच झालं असतं असं म्हणून ती आता मस्तपैकी तिथे सुधाकर रावांना जो बेड आणून दिलेला असतो ना सत्याने, त्याच बेडवर झोपू लागते. तेवढ्यातच आजी आता तेथे येते आणि म्हणते निरूपा, बेड असा हॉलमध्ये आलाच कसा? निरूपा चटकन उठते आणि आजीला पाहून खूपच घाबरत म्हणते, अहो सत्या आणि मीराला खाटेवर झोपायची सवय नाही ना, या अगोदर कधी ते खाटेवर झोपले सुद्धा नाहीत. मग आता ती खोटं बोलत असते ती पाहून सुधाकर राव तेथे असणारं अंथरूण उचलून ठेवतात आणि रागातच म्हणतात, ए निरूपा, आता ना बस झालं तुझं, काय ग अजून सुद्धा तुला खरं सांगायचं नाहीये का? असं म्हणून तो निरूपालाच आजीसमोर नेमका तोंडावर पाडतो आणि म्हणतो, आई मी सांगतो तुला नक्की काय झालं. अगं मला इथं जमिनीवर झोप लागत नव्हती, मला खूप त्रास होत होता आणि हेच नेमकं सत्यजितला समजलं, म्हणूनच त्यांच्या खोलीतली ती खाट आणि गादी त्या दोघांनी इथे आणून ठेवली माझ्यासाठी. तेव्हा असं सांगितल्यानंतर निर्लज्ज निरूपा म्हणते, आता आणली आहे तर राहू दे ना, तसंही सत्याने त्याच्या मर्जीनेच आणली आहे ना, कारण यांची खूप पाठ दुखतीये ना, जमिनीवर झोपायला जमत नाही त्यांना म्हणून आणली आहे, राहू द्या हा राहू द्या असं वेड्यासारखी ती आता म्हणते. तर हे दोघेही अजूनही रागात तिच्याकडे बघतात. त्यानंतर आता आजी म्हणते, असं कसं असू दे, जेव्हा माझा सत्या हॉलमध्ये काहीतरी मांडत होता तेव्हा तर त्याचा तुला खूप त्रास होत होता ना, आणि तुला पसारा झालाय असं सुद्धा वाटत होतं, बरोबर ना? आणि आता सुधासाठी त्याने इथे खाट आणली तर ती सुद्धा तुला हवी आहे का? असं म्हणून आजी चांगलीच निरूपाची कान उघडणी करतात. आणि असं कसं ग निरूपा, तू खोट्यासारखी वागते, तुझं मन ना कधीही ठाम नसतं एका मन बाबतीत, एक तर एक नाही तर दुसरंच काहीतरी आपलं घेऊन बसायचं. तेवढ्यातच आता आजीचा आवाज ऐकून पंकज आणि देविका हे दोघेही बाहेर येतात.
तेव्हा निरूपाचा आता आजीवर आवाज चढवते आणि म्हणते, असं कसं तुमचं चाललंय काय नक्की? राहू द्या तुमचं ते सत्या आणि मीरा पुराण, आपलं आल्यापासून चाललंय सत्या आणि मीरा, सत्या आणि मीरा, मला झोपायचंय झोपू द्यात अगोदर, असं म्हणून आजीला तीच ओरडते. झोपायला जाणार तितक्यातच आजी म्हणते, असं कसं? अगं तू सत्याला आणि मीराला त्यांच्या खोलीतून बाहेर काढलंस आणि म्हणून तुझ्यावर आज ही वेळ आली आहे, समजलं? आणि एवढं होऊन सुद्धा सत्याने खास त्याच्या बापासाठी म्हणजे सुधासाठी खाट आणली तर तू त्यालाच बोलतेस का? अगं सत्या तर तुझ्यासुद्धा पोटचाच पोरगा आहे ना, मग पंकजला वेगळी वागणूक, रवीला वेगळी वागणूक आणि माझ्या सत्याला अशी विचित्रसारखी वागणूक देते, असं का करतेस निरूपा तू? तू त्याच्याशी सुद्धा जरा मायेनं वाग. आणि त्या मीरावर नुसता कामाचा डोंगर टाक टाकत असते सगळं तू. आता मला माहीत आहे ना, मीराच सगळं या घरातील काम करते, स्वयंपाक, लादी वगैरे भांडे सगळं करते. तेवढ्यातच मीरा आणि सत्या दोघेही आजीचा आवाज ऐकून बाहेर येतात. त्यानंतर आता आजी म्हणतात, अगं आज स्वतः तू स्वयंपाक केला, आता तुला समजलंच असेल ना किती दमायला होतं ते. आता एकासाठी एक आणि दुसऱ्यासाठी दुसरं, जरासुद्धा तुला लाज वाटत नाही का? असं म्हणून आजी चांगलीच निरूपाची खरडपट्टी काढते. तेव्हा आजीचं बोलणं ऐकून आता सगळेजण अगदी शांत राहिलेले असतात, शांत बसलेले असतात, कारण कुणी कुणाकडे बघतसुद्धा नसतं. कारण आता निरूपाचा तेथे अपमान होत असतो आणि निरूपाची बाजूसुद्धा कुणी घेत नसतं. तर आता निरूपाला विरोध करत सुधाकर राव म्हणतात, माझी आई ना बरोबर बोलते. अगं निरूपा, तुला आज इथे एक दिवस बाहेर झोपावं लागलं तर तुझी अगदी ही अवस्था झाली. आणि त्या दोघांचं काय झालं असेल गं, त्याचा विचार केला का तू? केला केला असं म्हणून आता सुधाकर रावसुद्धा निरूपाला तिची चूक दाखवून देतात. अगं त्यांना त्यांच्या खोलीतनं तू बाहेर काढलंस, ते सुद्धा अगदी एका शब्दानं न विचारता, आणि वर सांगितलंस खोटं खोटं की मीरासुद्धा तिच्या रूममधून बाहेर जायला तयार आहे म्हणून. आणि ती बिचारी रव्याचं नवीन लग्न झालंय, त्याला काही त्रास नको, उगीच काही भांडण नको म्हणून काही बोललीसुद्धा नाही तुझ्यासमोर. आणि ते दोघे इकडे निमूटपणे झोपले. आणि हे दोघे झोपले तर झोपले, त्या दोघांना झोपूसुद्धा दिलं नाही. तू अगदी त्रास दिलास रात्रभर त्यांना, आणि एवढं सगळं करून देखील तू शांत नाही झालीस, तुझं ना समाधानच नाही झालं. आणि दुसऱ्या दिवशी मीराला अगदी ढीगभर कामंसुद्धा सांगितले. अगं ही काय वागायची पद्धत झाली का गं तुझी, असं म्हणून आता सुधाकर राव हे चांगलेच तिची खरडपट्टी काढतात. त्यावेळी आता मात्र निरूपा ही निर्लज्जासारखी खाली मान घालून उभी असते. तिला कोणी किती काहीही बोलू, तिला काहीही फरक पडत नसतो. तर पंकज आणि देविकाची सुद्धा यामध्ये चूक असते, त्यामुळे ते दोघेही खाली मान घालून उभे तेथे ठम्मासारखे राहतात. कारण त्या दोघांनीसुद्धा मीरा आणि सत्याला रात्रीचं झोपू दिलेलं नसतं, उगीच काही ना काही कारण काढून बाहेर येऊन सारखी लाईट चालू ठेवलेली असते. त्यानंतर निरूपा तोंड उघडते आणि म्हणते, तिच्या इथे कुठे होती स्पेशल खोली अशी सगळ्यांना वेगवेगळी, तिथं जमिनीवरच झोपायचे ना, ते सुद्धा हॉलमध्ये सगळी अशी अंथरूण टाकून सगळं काही तिथंच असायचं, किचनसुद्धा तिथंच, सगळं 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 तिथंच. आणि दुसऱ्या दिवशी जायचे फुलांचा स्टॉल टाकायला तिथे मंदिरासमोर. आणि नशिबाने इथे सगळं चांगलं मिळालंय तर त्याचं काही नाही तिला. आणि नशीब तुम्ही लग्न लावून दिलं आणि या घरात आणली आहे, सगळं काही आरामात मिळालंय तिला, नाहीतर पडली असती कुठल्या तरी झोपड्यात. असं म्हणून ती मीराचा आणि तिच्या घरच्यांचा सुद्धा अपमान करत असते. आणि एवढं सगळं फुकटात मिळालंय, अजून काय हवं तिला, असं म्हणून आता निरूपा उगीच सगळ्यांना दोष देऊ लागते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की काही नाही, तू ना आता जरा गप्पच बस आणि आता मध्ये बोलायचं नाही, कारण आपण त्यांना त्यांची खोली परत देतोय, बस माझं एवढंच म्हणणं आहे, असं सुधाकर राव अगदी निक्षून सांगतात. तेव्हा आता रवी हा तेथे येतो. पुढे आता निरूपा हट्ट करते, नाही नाही, ती खोली ना आता इथून पुढे रवी आणि रियालाच राहणार, ते दोघे आता तिथे शिफ्ट झालेत ना, रियाचं सगळं सामान वगैरे सुद्धा तिथे व्यवस्थित ठेवलंय, असं त्या दोघांनाही रूम बाहेर काढणं बरोबर वाटतं का? त्या दोघांच्या स्टेटसला ती खोली नक्कीच शोभते, राहू द्या त्यांना तिथेच आणि ते तिथेच राहतील, त्यांना कोणीही बाहेर काढणार नाही, असं जेव्हा निरूपा म्हणते तेव्हा मात्र सुधाकर राव म्हणतात, अगं पण तुला कळतं की नाही जरा, ही खोली ना सत्यजितची आणि मीराची आहे आणि कायमच त्यांची राहणार. तेव्हा सत्या आणि मीरा अजिबात काही बोलत नसतात, एकदम शांत शांत उभे असतात. तर रवीसुद्धा आता हे सगळं बोलणं ऐकतो. तेव्हा निरूपा आता वेगळीच भाषा जरा सुधाकर रावांसमोर वापरणार असते, परंतु समोर आजी असल्यामुळे तोंडातला शब्द तोंडात ठेवत अगदी साळसूतपणाचा आव आणत म्हणते, अहो तुम्हाला आता एवढं सगळं माहीत असताना आणि एवढं समजावून सांगते, पण तुम्हाला ना कळतच नाही आहे माझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे तो. अहो नवीन लग्न झालं आहे त्यांचं, ती रूमसुद्धा आता मोठी आहे. त्यानंतर आता आजी म्हणतात, रवीची जी खोली होती ना तीच त्याला दे. हो ती खोली लहान आहे, परंतु आपला रवी खूप समजूतदार सुद्धा आहे आणि तो इतकी वर्ष तिथेच राहतोय ना, आणि मग त्याची बायकोसुद्धा घेईल की समजून रवीला की आपल्या नवऱ्याची ही खोली आहे म्हटल्यानंतर आपल्याला तिथेच राहायला हवं, मग लहान मोठं त्यात काय एवढं, खोली तर आहे ना व्यवस्थित. त्यानंतर रवी म्हणतो, हो मी करेन ॲडजस्ट, मला खरंच काही प्रॉब्लेम नाही. म्हणून तो सत्या आणि मीराला ती खोली लगेचच द्यायला तयार होतो. आजी म्हणते, निरूपा पाहिलं का, अगं त्याचं काही नाही, पण तुझंच आपलं असं असतं, त्यांना जमणार नाही, ते हे करणार नाही. अगं बरोबर देईल रवी आणि रिया ती रूम पुन्हा सत्या आणि मीराला. मग पुढे आता रवी म्हणतो, मी अगोदरच म्हणालो होतो की ती रूम ना सत्यादादा आणि मीरा वहिनीची आहे, त्यांना त्यांची रूम द्या म्हणून. मग आता सत्या आणि मीरा या गोष्टीवर काहीही म्हणजे काहीही बोलत नसतात, एकदम गप्प गप्प राहतात. तर सुधाकर राव हे पुढे येतात आणि म्हणतात, सत्या आणि मीरा तुम्हा दोघांनाही गेले काही दिवस खूप त्रास होतोय, तुम्हाला व्यवस्थित झोपसुद्धा नाही आहे, आम्हाला माहिती आहे. म्हणजे इकडून तिकडे, तिकडून इकडे नुसती तुमची वरात चालली आहे. तुम्ही जे सहन करताय ना ते दुसरं कोणीच करू शकणार नाही. आता पाहिलं ना आपण, ही निरूपा बघ, ही निरूपा अजिबात ऐकत नाही आणि एक दिवस झोपायचं म्हटल्यावर तिच्या जीवावर आले इथे बाहेर, तर तुम्ही कसं झोपत असणार. मग त्यानंतर ते म्हणतात मी वाटलं तर तुमची माफी मागतो, पण मी तेव्हा काही करू शकलो नाही. सत्या म्हणतो की अरे बाप, तू का टेन्शन घेतोस, तुझी काही चूक नाही यामध्ये, तू उगीच का हात जोडतोस. आणि ठीक आहे की बाप, आम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करतोय ना, आम्हाला सवय आहे या सगळ्याची, खरंच आम्हाला तसा काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात की हा ना बाळा, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण आता मी तुम्हाला शब्द देतो, यापुढे तुम्हाला तुमच्या खोलीतून कोणीही कधीही म्हणजे कधीच बाहेर काढणारसुद्धा नाही. मग आता हे ऐकून निरूपालाच धक्का बसतो, कारण निरूपाचं सगळं बोलणं आता कानामागे टाकत सुधाकर रावांनी सत्या मीरासाठी हा निर्णय घेतलेला असतो. तर आता सुधाकर राव हे सत्याला लगेचच त्याच्या रूमकडे घेऊन जातात. तेव्हा मीराला आता खूप वाईट वाटत असतं. मग आजीसुद्धा मीराला घेऊन रूममध्ये जातात. तर इकडे निरूपा आता तोंड वाकडं करत असते, कारण तिचा सर्व प्लॅन हा फेल झालेला असतो. तिला काय करावं हे सुचत नसतं, कारण आता मी त्या ढवळेकरला काय सांगितलं होतं आणि हे काय होऊन बसलं. तर रवीसुद्धा आता गालातच हसतो, कारण ज्याची त्याला रूम मिळालीच पाहिजे असं त्याचंही म्हणणं असतं. उगीचच कुणाच्या वस्तूंवर खोलीवर त्याला हक्क दाखवायचाच नसतो, त्यामुळे तो त्याच्या रूममध्ये जातो झोपायला. इकडे मीरा आणि सत्या दोघेही आपल्या रूममध्ये जातात. तेव्हा इथून पुढे तुम्हाला कोणीही या रूमबाहेर काढणार नाही असा शब्द सुधाकर राव आणि आजी दोघेही त्या दोघांना देतात. मग आता आपल्या खोलीत येऊन त्या दोघांनाही आनंद झालेला असतो, परंतु जी रूम त्यांनी आता तेथे डेकोरेट केलेली असते ना, ती सगळी अगदी खोली पूर्वीसारखी पुन्हा एकदा ते रूम करतात आणि लगेचच झोपण्याची सुद्धा तयारी करतात. त्यानंतर आता मीरा आपलं अंथरूण खाली करते, तर सत्या त्या कॉटवर झोपतो. मग आता सत्या लाईट बंद करतो, पण आता मीरा अगदी गाढ झोपलेली असते. सत्याला आता झोपच येत नसते. तेव्हा आता तो मीराकडे खूप प्रेमाने पाहतो आणि त्याला आठवतं की कशा प्रकारे जेव्हा आम्हाला हॉलमध्ये झोपायला सांगितलं तेव्हा मात्र मी मीरासाठी अगदी तेथे तंबू ठोकला होता आणि खरंच ते खूप छान वाटत होतं. त्यानंतर सत्या सारखीच आपली कूस बदलतो. आता मीराबरोबर घालवलेले क्षण त्याला आठवत असतात की कशा प्रकारे आम्ही दोघेही जवळ झोपायचो, परंतु आज काय होतंय कळतच नाही. आज तर मला या धूमकेतूशिवाय झोपसुद्धा येत नाही आहे, कारण आम्ही या रूममध्ये असं वरखाली झोपायचो. त्याचबरोबर आता सत्या उठतो आणि म्हणतो, ही धूमकेतू तर अगदी गाढ झोपली आहे, पण मला काही झोपच येईना झालीये. असं म्हणून त्याच्या आता लक्षात येतं की आपल्याला काय करायला हवं. आता तो लगेचच एक काम करतो, ते म्हणजे मीराच्या तेथे आपली उशी ठेवतो आणि लगेचच त्या उशीवर डोकं ठेवून अगदी मीरा शेजारीच झोपतो. त्याला खूप छान वाटतं आणि तो मीराकडे खूप वेळ अगदी प्रेमाने पाहतो, कारण त्याला आता पाच सहा दिवस झाले मीराची खूप सवय झालेली असते तिच्याजवळ झोपण्याची. मग आता तो मीराकडे पाहत पाहत अगदी तिच्या प्रेमातच बुडून जातो. त्यानंतर आता मीरासुद्धा आपली कूस बदलते आणि सत्याच्या छातीवर हात ठेवते. ते पाहून सत्याला अजूनच छान वाटतं आणि अगदी आता खुश होतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता तो सुद्धा तिच्या हातावर हात ठेवतो आणि मग शांत त्याला अगदी गाढ झोप लागते. आता गाढ झोप लागल्यानंतर थोड्या वेळानंतर मीरा उठते आणि तिला शेजारी आता तिच्या सत्या दिसतो. तिने एक हात त्याच्या छातीवर ठेवलेला असतो, तेही आता तिला समजतं आणि मग ती त्याच्याकडे पाहत पाहत गालात हसते आणि त्या हाताकडे सुद्धा सारखी पाहत राहते आणि पुन्हा लाजते. त्यानंतर ती आता उठते आणि तिला आता असं वाटतं की मला हा भासच होतोय की मी सत्याच्या शेजारी झोपले आहे. त्यानंतर आता ती उठते आणि पहाट झालेली असल्यामुळे ती लगेचच आंघोळीसाठी जाते. नंतर दिवस आता उजाडतो तर सत्या अजूनही झोपलेला असतो. मीरा मात्र आंघोळ करून आता बाहेर येते, तिचं अंथरूण वगैरे व्यवस्थित काढते आणि सत्याकडे खूप वेळ पाहतच राहते, कारण सत्या हा अगदी आपल्या रूममध्ये येऊन गाढ झोपलेला असतो आणि आज खरं तर त्याला डिस्टर्ब तेथे करायला कुणीही नसतं. मग मीरा आता त्याची गंमत करण्याचं ठरवते, कारण आता तिलाही माहीत असतं सत्याला उठवायचं कसं. ती आता त्याची झोप मोडण्याचा प्रयत्न करत असते, कारण आता काहीही झालं तरी तिला त्याला उठवायचंच असतं. मग आता ती लगेचच आपले केसांना जो टॉवेल लावलेला असतो तो काढते आणि त्या केसांमधील पाणी सत्याच्या तोंडावर अशी शिंपडत असते. त्याचवेळी आता सत्या अजूनही उठत नाही. मग मीराला वाटतं आता काय आयडिया करावी, कारण सत्या कूस बदलून कुशीवर झोपलेला असतो. मग मीरा आता अजून एक प्रयत्न करते, आपले केस घेते आणि सत्याच्या तोंडावरून असं फिरवत त्याला गुदगुल्या करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तो जागा होईल. तरीही सत्या काही जागा होत नाही. मग मीरा अजूनच विचार करते काय काय करता येईल जेणेकरून सत्या लगेचच उठेल. मग मीरा आता तिसरी आयडिया करते, त्याच्या कानातच असे केस घालते आणि त्याला गुदगुल्या करते. पण सत्या आज खूपच गाढ झोपलेला असल्यामुळे त्याला काही कळत नाही. तो आपला थोडासा उठण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा झोपतो. मग आता मीराला काहीच कळत नाही पुढे करावं काय. ती सारखी त्याची गंमतच करत असते, त्याची झोप मोडण्याचा खूप सारा प्रयत्न करते, परंतु मीराचे हे प्रयत्न व्यर्थ ठरत असतात.
काही वेळाने मीरा आता सत्याचे तळपाय असतात ना त्यावर अशी हात फिरवते, जेणेकरून गुदगुल्या होऊन तो उठेल तरी. सत्याला काहीच त्याचं वाटत नाही. सत्या आता आपल्या पायावर पुन्हा एकदा ब्लँकेट घेतो आणि झोपतो. त्यामुळे आता मीरा निराश होते, कारण एवढे प्रयत्न करून देखील आता सत्या उठतच नसतो. मग ती आता म्हणते, अहो उठा की हो आता, अहो बघा की पार सकाळ झाली आहे, तुम्ही अजून किती झोपणार आहात, असं म्हणून ती आता त्याच्या हाताला हात लावते, त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. तर सत्या गाढ झोपेत असतानाच मीराचा हात हातात घेतो आणि घट्ट पकडवून ठेवत तसाच झोपी जातो आणि मग मनातच म्हणतो, ए धुमकेतू मला झोपू दे ना आणि तू सुद्धा झोप की. त्यानंतर आता मीरा आपला हात सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण आता सत्याने अगदी पॅकच हात पकडून ठेवलेला असतो. मग आता मीरा म्हणते, अहो काय चाललंय, सोडा की. त्याचवेळी आता तिथे आजी येते. मीरा मीरा अगं लवकर ये की बाहेर, असं म्हणत आजी अगदी रूममध्येच आलेली असते. आणि मग समोर आता ती पाहते तर सत्याने मीराचा हात पकडून ठेवलेला असतो. मग त्यानंतर आजी पाहतात तर लगेचच आपले डोळ्यांवर हात ठेवतात आणि हसतच म्हणतात, अरे बापरे, मी चुकीच्या वेळी आले वाटतं. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो आजी, तसं काही नाही. अहो बघा ना आजी, मी यांना किती उठवण्याचा प्रयत्न करतीये पण ते उठतच नाहीये, असं म्हणून मीरा पुन्हा सत्याच्या हातातून हात काढू लागते. मग आता आजी पुन्हा एकदा हसते आणि म्हणते, हरकत नाही हरकत नाही, दोन तीन दिवस तुम्हाला तुमची खोली नव्हती ना, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेमच होत असेल, असं मोकळं ढाकळं झोपता येत नसेल, पण आता दोन दिवसानंतर जेव्हा तुम्हाला तुमची रूम मिळाली तेव्हा मात्र मोकळं ढाकळं झोपता येत असेल ना. आता एवढं समजून घेऊ शकते मी, नका काळजी करू तुम्ही. तुला झोपायचं असेल तर मीरा तू झोपू शकतेस. आता आजी म्हणतात, मीरा म्हणते, नाही हो आजी, तसं काही नाही, मी यांना उठवतीये परंतु हे उठतच नाहीये, काय करू सांगा बरं. तेव्हा आजी म्हणते, अगं हो हो, पण मी कुठे काय म्हणाले, अगं आम्ही सुद्धा कधीतरी होतोच की या वयामध्ये, असं म्हणून आजी अगदी खुळकन हसतात. तर मीराला खूपच लाजल्यासारखं होत असतं. आजी म्हणतात, तसं काही नाहीये, परंतु आता सत्यानेच हात पकडवून ठेवलाय हे मीराला मात्र माहीत असतं. मग आता मीरा पटकन आपला हात सोडवून घेते आणि म्हणते, अहो आजी, मी यांना ना उठवतच होते, परंतु आता आजी म्हणतात, त्यांनी तुझा हात धरला असेल ना, हात पकडवून ठेवला असेल ना. तेव्हा मीरा पुन्हा एकदा लाजते. मग आता आजी तिची गंमत करू लागतात आणि म्हणतात, लाजली गं बाई माझी. मग आता मीरा पटकन आजीला मिठी मारते आणि दोघीही आता स्वतःवरच खूप हसत असतात. त्यानंतर आजी आता मीराला म्हणत्रा म्हणतात की हे बघ, आता सत्याला कसं उठवायचं ना हे मी तुला सांगते, थांब हा, चांगली ट्रिक आहे ही त्याला उठवण्याची. मग आता आजी एका फुलपात्रामध्ये पाणी घेतात आणि सत्याच्या तोंडावरच टाकतात. तेव्हा सत्या आता पटकन उठतो आणि म्हणतो, काय अगं आजी तू आहे का? अगं मला वाटलं धूमकेतू आहे. तो अजूनही खूपच झोपेत असतो आणि म्हणतो, आजी मला झोपू दे ना आणि तू पण जाऊन झोप जा बरं पटकन.
मग आता आजी म्हणते, अरे उजाडलंय पार आणि तुझं काय चाललंय झोपायचं झोपायचं, रात्रभर झोप झाली की नाही तुझी? मग त्यानंतर आजी म्हणतात, अरे उठ की बाबा, माझ्या हातची ना तू गरमागरम पुरी भाजीसुद्धा खाऊन घे. तरीही सत्या आता उठत नसतो. तेव्हा मीरा म्हणते, हे काय? तेव्हा आजी म्हणतात, थांब जरा तुम्ही त्याची गंमत करते. मग आता आजी म्हणते, अरे निरूपाला पाहिजे होती ना, म्हणूनच मी पुरी भाजी बनवली आहे. तेव्हा आता सत्या क्षणातच जागा होतो आणि निरूपाला पाहिजे होती म्हणून बनवली, असं कसं, असं म्हणून सत्या ताडकन उठतो. तेव्हा आता आजी मात्र हसत असते. तेव्हा खरंच निरूपासाठी तू बनवली का, असं सत्या पुन्हा पुन्हा विचारतो. मग आजी आणि मीरा एकमेकींकडे पाहत राहतात. तर आता मी निरूपाला माहीतच नसतं की आजीची ही ट्रिक आहे म्हणून. तेव्हा आता मीरा ही सत्याकडे पाहत राहते, कारण तो निरूपाचं नाव घेतल्यानंतर पटकन उठलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता आजीच्या त्रासाला वैतागून आणि कंटाळून निरूपा ही लगेच विक्रांत आणि शलाकाकडे गेलेली असते, कारण त्या तिघांनी जो काही प्लॅन केलेला असतो सत्याची रूम रवी आणि रियाला देण्याचा, तो प्लॅन आता आपला फ्लॉप झाला आहे हे सांगण्यासाठी. मग आता ती तो सगळा काही प्लॅन आपला फ्लॉप झाला आहे हे त्या दोघांनाही सांगते आणि जोपर्यंत माझी सासू इथे आहे ना तोपर्यंत माझे हात दगडाखाली असल्याचं सांगते आणि रवी आणि रियाची रूम पुन्हा सत्या आणि मीराला द्यावी लागली असंही म्हणते. सगळं ऐकून विक्रांत आणि शलाका हे दोघेही धक्क्याने एकमेकांकडे पाहतात. मग आता निरूपा म्हणते, मलाच काहीतरी करावं लागेल आता, तुम्ही मला एक मदत करणार? तेव्हा तुमचे हात दगडाखाली आहे म्हणून काय झालं, आम्ही तुम्हाला मदत करणारच असं विक्रांत म्हणतो. त्यानंतर आता त्या पनवतीची माझ्यापासून सुटका करा ना असं आता निरूपा म्हणत असते. तेव्हा तो आता म्हणतो की ठीक आहे, मी करेन तुमची सुटका सत्यापासून, अगदी कायमचीच, परमनंट असं म्हणून आता तो लगेचच जातो आणि घरी गेल्यानंतर सत्याच्या अंगावर ते इन्व्हलप फेकत म्हणतो, तुझी केस आता बघ काय वळण घेतीये, कारण फास्ट ट्रॅकवर तुझी केस गेली आहे, लवकरात लवकर आता त्याचा निकाल लागणार आणि तू सरळ कुठे जाणार तर जेलमध्ये, अगदी कायमचा आयुष्यभर. असं म्हटल्याबरोबरच निरूपा हसते तर मीरान सत्याला प्रचंड असा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.